Audio Jungle.
प्रभाग चौदा मधून भारतीय जनता पक्षाने केदार खाडीलकर यांचे नाव अचानक डावलल्यामुळे नाराजी. प्रभाग चौदाच्या जाहीरनामामध्ये काल संध्याकाळपर्यंत केदार खाडीलकर यांची भाजपकडून उमेदवारी निश्चित असताना अचानक त्यांचे नाव वगळून दुसरे नाव पुढे आल्यामुळे गावभागातील तसेच प्रभाग चौदामधील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. आज आमदार सुधीरदादा गाडगे यांची ब्राह्मण समाजातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन ही नाराजी व्यक्त केली व त्यांच्यावर कानावर घातली. आमदार सुधीरदादा गाडगे यांनी मी खाडीलकर यांच्या उमेदवारीसाठी शेवटपर्यंत प्रयत्न करत आहे, असे आश्वासन भेटीसाठी आलेल्या सर्व सदस्यांना दिले. केदार खाडीलकर यांच्या उमेदवारीसाठी ब्राह्मण समाज हा समाज म्हणून मागे आहेच, पण त्याबरोबरीने गेली तीस पस्तीस वर्ष भाजपाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांचे काम असून नाव कोणतेही कारण न देता अचानक वगळणे हे खूप चुकीचे असल्याचे मत नंदकुमार बापट सर यांनी व्यक्त केले. यावेळी अरुण कुलकर्णी, प्रदीप ताम्हणकर, मंगेश ठाणेकर, नितीन खाडीलकर, शैलेश केळकर, वल्लभ सोहनी, रणजित पेशकार, प्रथमेश वैद्य, सचिन परांजपे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.